बघू शकता केवढा मोठा हौर आहे. हे बघा, एवढा मोठा हौर आलेला आहे. आणि याच्या अगोदर पंधरा दिवसा अगोदर आला होता तो मित्रांनो ह्या ह्या झाडापर्यंत वरती लागून गेला होता. म्हणजे जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, I love you Konkan आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुनील तुकाराम नवाळे आपलं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, माझ्या गावाचं नाव मुळातच देवाचे गोठणे गाव आहे आणि या आमच्या देवाचे गोठणे गावावरती देवदेवतांचं वरदहस्त आहे. असंच एक जिवंत उदाहरण तुम्हाला दाख दाखवतोय आमच्या माझ्या व्हिडिओतून. व्हिडिओ पूर्ण बघत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब मात्र नक्की करा. मित्रांनो, पंधरा ते वीस वर्षा पंधरा ते वीस वर्षापूर्वीची एक गोष्ट आहे. मी दहिसरला होतो राहायला आणि दहिसरला राहत असताना राहत असताना तिथे माझा चुलत भाऊ माझा चुलत भाऊ आणि माझे बाजूवाले जे अण्णा होते ते आम्ही असे तिघेजणं मिळून भाईंदरच्या जी खाडी आहे, भाईंदरची खाडी, त्या खाडीमध्ये मासे पकडण्यासाठी गरी घेऊन गरवायला म्हणून गेलो होतो. आणि ती गरवायला गेलेलं असताना मित्रांनो मासे तर आम्हाला काही भेटलेच नाही तिकडे. परंतु मी जेव्हा गरवत होतो त्या गरवत असताना माझ्या गरीला लागून एक मला वाटलं काहीतरी मो मोठा मासाच येतो आहे, परंतु तो मासा नसून एक संतोषी मातेची संतोषी मातेचं एक तस्वीर आली होती. म्हणजे एक जी चांदीची नाही पण अशी काशाची एक मूर्ती ती माझ्या गरीला लागून आली होती. आणि ती मी काय केलं की घरी घेऊन आलो होतो. घरी घेऊन आल्याच्या नंतर मित्रांनो मुंबईवरून ती मी गावाला पण घेऊन आलो आणि गावाला घेऊन आल्याच्या नंतर काही वर्ष आमच्या घरी होती ती, ठेवली होती आईने. आणि नंतर ती आमची जी नदी आहे, आमच्या म्हणजे पर्यो पर्यो आम्ही ते का म्हणतो, त्या पर्यावरती आईने विसर्जन केली होती. परंतु नंतर परत आमच्या वाडीतल्या काही मुलांनी ती मूर्ती आणून ना जिथे आमचा गणप गणपतीचा चौक आहे त्या चौकाजवळ ठेवली आणि ती आज जवळजवळ सात सहा ते सात वर्ष ती मूर्ती तिथेच आहे. म्हणजे मित्रांनो, सांगायचं उदर तात्पर्य असंच आहे की ती मूर्ती माझ्या गरीला लागून आली होती भाईंदरच्या खाडीमधून. कदाचित या मातेला, संतोषी मातेला पाण्यात राहायचं नसेल, तिला कुठेतरी नदीच्या के नदीच्या काठी किंवा धर्तीवरतीच राहायचं असेल म्हणूनच काय ती आली असेल असं एक एक माझं ग्रहित आहे. मी तुम्हाला दाखवतो ती मूर्ती. तर त्या मूर्तीचं असं एक सांगायचं तात्पर्य असं पण आहे की मित्रांनो, त्या जिथे ती आता मूर्ती ठेवलेली आहे ना तिथून केवढे मोठमोठे हौर, हौर म्हणजे पूर, जे नदीला पूर येतो पावसातून, असे मोठमोठे पूर येऊन गेले, मोठमोठी झाडं वाहून गेली, मोठमोठे साकव वाहून गेले, परंतु ही जी मूर्ती ठेवलेली आहे ती मित्रांनो त्या मूर्तीला कुठल्याही प्रकारचा धक्का न लागता ती अजून जशीची तशी त्या जाग्यावरती आहे. बाजूचे जे दगड धोंडे होते ते सगळे निघून गेले, वाहून गेले, परंतु जी मूर्ती ज्या जाग्यावर ठेवलेली आहे मित्रांनो ती जागा मात्र आपली सोडत नाही. म्हणूनच म्हणतोय आमच्या या देवाच्या गोठणे गावामध्ये प्रत्येक देवदैवतांचा वरद हस्त आहे. चला तर मित्रांनो बघू शकता आज सकाळपासून पाऊस पडतोय, सकाळपासून खूप पाऊस पडतोय आणि जवळजवळ आता वाजले आहेत बघा दोन त्रेपन्न झाले आहेत आणि सकाळपासून पाऊस पडतोय आणि सकाळपासून पाऊस पाऊस पडल्यामुळे आमच्या पर्यटकांना हौर पण येलेलो आहे, मोठं हौर येलो आहे, तो पण तुमका दाखवतो या व्हिडिओतून दाखवतो. आणि जी मंदिर जे आहे संतोषी माता आहे त्या आमच्या वाडीतले केशवदादा म्हणून आहेत, त्यांनी ना त्या मंदिराला एक छोटंसं एक हे करून ठेवलेलं आहे, म्हणजे सभोवताली एक मंदिराकृती असं एक छोटंसं मंदिर करून ते करून ठेवलं, ते पण तुम्हाला दाखवतो. तर प्रथम बघा मित्रांनो केवढा मोठा हौर येलेलो आहे, बघू शकता केवढा मोठा हौर आहे, हे बघा एवढा मोठा हौर आलेला आहे. आणि याच्या अगोदर पंधरा दिवसा अगोदर आला होता तो मित्रांनो ह्या ह्या झाडापर्यंत वरती लागून गेला होता, म्हणजे या पाण्याचा स्पीड किती असेल ते तुम्हाला समजेल. आणि मित्रांनो इथेच आमचा हा गणपती चौक आहे, हा बघा गणपती चौक. आणि जी मी तुम्हाला संतोषी मातेचं दर्शन तुम्हाला घडवणार आहे ते पण तुम्हाला आता दाखवतोय. तर हे बघा मित्रांनो, ही आहे ती देवी संतोषी माता. हे छोटंसं मंदिर त्या दादाने बनवून ठेवलं आहे आणि ही मातेची सभी आहे आतमध्ये, ही बघा, जय संतोषी माता. तर मित्रांनो ही माते मातेची छोटीशी छबी आहे, ती तस्वीर आहे, ती इथेच ठेवलेली होती. या अगोदर कुठलंही काय असं मंदिर पण छोटं बनवलं नव्हतं, अशीच ठेवलेली होती. याच्या बाजूला जी झाडं माडं होती, याच्या बाजूला जी झाडं मोठे ती पण वाहून गेली होती मित्रांनो. जे दगड दगड धोंडे होते ते पण वाहून गेले होते. पा पर्यका पाणी वगैरे आलं की तुम्हाला माहिती आहे रेव रेवा वगैरे येताना पूर्ण भरून जातं, असं झालं होतं सगळी पर सगळीकडे. परंतु ही माते संतोषी जी माता आहे ती अजून आपल्या जाग्यावरती जशीचे तशी आहे. आणि खरोखरच मला असंच असंच वाटतं की ही माता ही पाण्यात तिला राहायचं नव राहायचंच नव्हतं म्हणून ती पाण्याच्या वरती आलेली आहे. म्हणून ती कितीही कितीही पाणी आलं, कितीही मोठा प्रवाह आला तरी, पाण्याचा प्रवाह आला तरी आपली ती जागा सोडत नाही आहे.
बघू शकता मित्रांनो, याच्या अगोदर ह्या झाडाच्या वरपर्यंत पाऊस लागून गेला, हौर हौर येऊन गेला होता. आणि केवढा आता हे आहे बघा, प्रवाह किती जोरदार पाव पाण्याचा आहे बघा. आणि हळूहळू हे पाणी वाढतं पण आहे. आणि बघा याच्यामध्ये ही आमची माता इथे आहे, संतोषी माता. याच्या अगोदरचा मित्रांनो जेव्हा हौर घेऊन गेला होता तो वरती दिसतोय जो एक शेड दिसते आहे, ते शेड शेडला लागून गेला होता. एक कारखाना आहे छोटासा, त्या कारखान्याच्या वरपर्यंत पाऊस पाऊस येऊन गेला होता, हौर येऊन गेला होता. आणि एवढं पाणी येऊन गेलं असताना सुद्धा हे बघू शकता आपलं वरती से झाडावरती सगळं लागलेलं आहे, इथपर्यंत लागलं आहे, इथपर्यंत एवढं मोठा प पाणी, उंच पाणी वाहून गेलं होतं इथून. तर तरी पण हे आमचं मंदिर, मंदिराचा घुमूट पण मित्रांनो, हे जो वरतो वरचा मुकुट दिसतोय मंदिराचा, हा मंदिराचा मुकुट पण हलला नव्हता, जसाचे तसा होता. एवढं पाण्याचा प्रवाह येऊन सुद्धा. तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो, आज सकाळपासून खूप पाऊस पडतोय. मंदिरची बघू शकता किती लांब लांब आहे तिथून इकडून, आणि एवढी याच्या वरपर्यंत जो कारखाना दिसतो एवढ्या याच्या वरपर्यंत पा पाऊस येऊन गेला होता. आणि तरीही ही संतोषी माता अजून तिथेच आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. आणि तुमच्या गावामध्ये की तुमच्या तालुक्यामध्ये, तुमच्या जिल्ह्यामध्ये अशी कुठे देवस्थाने आहेत त्यांचीही आम्हाला माहिती द्या. भेटूया पुन्हा अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I love you Konkan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद.